नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मस्त असे तांदळाचे पापड आहे. खूप सुंदर असे खुसखुशीत हे पापड झालेले आहे आपले. आता आपण रेसिपी बघूया. आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, दीड किलो तांदूळ घेतलेले आहे. बघा, दोन दिवस पाण्यात भिजवून तिसऱ्या दिवशी सकाळी काढून घेतले, फॅन खाली वाळवले. त्यामध्ये एक वाटी साबुदाणा टाकला, अर्धी वाटी मूगडाळ टाकून छान अशी आपण गिरणीमधून दळून आणले. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा, खूप सुंदर असे आपले पापड होणार आहे. त्याकरता बघा, आपण आता साहित्य बघणार आहोत. पापड खार घेतलेला आहे दीड चम्मच, मीठ घेतलेलं आहे दीड चम्मच, जिरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, ती जाड बारीक करून घेतली, तीळ घेतली. आता आपण पाणी उकडवायला ठेवलेले आहे. जितकं पीठ आहे तितकं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही ह्या प्रकारे करून बघा, वेगळी पद्धत आहे. ज्यांना पण खिशी घेता येत नाही त्यांनी नक्की करून बघा, अजिबात बिघडणार नाही, गाठी होणार नाही. आता आपण जितकं साहित्य घेतलेलं होतं, पापड खार, मिरची पावडर, मीठ, तीळ, सगळं आपण पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर टाकलेलं आहे. आता आपल्याला खिशी घ्यायची नाही आहे. आता बघा, आपण सगळं आपलं पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर लास्टला जिरं टाकायचं आहे शेवटी, म्हणजे पापडाचा कलर पण व्हाईट येतो, खूप सुंदर असं लागतं. आता आपण पीठ एका मोठ्या टपामध्ये घेतलेलं आहे, घेमेलीमध्ये स्टीलच्या. आणि बघा, तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा, ही पद्धत एकदम सोपी आहे. आता जे पाणी उकडलेलं आहे ते पिठामध्ये आपल्याला असं टाकायचं आहे गरम गरम आणि हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर ही सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही हे पापड करू शकल, अजिबात चुकणार नाही. तुम्ही नक्की ह्या प्रकारे करा, खायला पण खूप टेस्टी लागतं. आता हे सगळं छान असं हलवून घ्यायचं. आपल्याला जर वाटलं पाणी कमी झालं तर तुम्ही काहीही मसाला परत न घेता परत उक पाण्याला उकळी आणून गरम पाणी आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तुम्ही बघा, काही होत नाही, खूप सुंदर असे आपले पापड झालेले आहे. आता बघा, आपल्याला असं गोडी करून बघ बघायची आहे. आणि जर तुम्हाला वाटलं खूपच आकसून गेलं पीठ तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून टाकू शकता. खूप छान असे होता बघा, हाताला चटका लागणार नाही म्हणून मी ही पद्धत वापरलेली आहे. पातेल्याने असं छान मिक्स करून घेतला. आता बघा, नंतर थोडंसं गार झाल्यानंतर असा मी हाताने गोळा करून घेते आहे. अजिबात खिशी न घेता आपण हे पापड करणार आहोत, खूप सुंदर असे होतात. आता बघा, छान असा गोळा आपण मळून घेतला. त्यानंतर आता आपण पुढं बघा, ही पद्धत माझी वेगळी आहे. आपण गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, चाळणी घेतलेली आहे. आता चाळणीमध्ये चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, खूप नाही लावायचं, मग पापडांना वास येतो. आता छान असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता, पण मग मी दोन तीन वेळेस वाफवलेला आहे, म्हणजे गरम गरम छान असा आपला पापड खूप सुंदर होतो.
तुम्हाला कुकरमध्ये दोन शिट्ट्या घ्यायच्या तर तुम्ही घेऊ शकता, कुकरच्या भांड्यांमध्ये ठेवून तसंही चालू शकतं. आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आपल्याला चाटणीमध्ये आपण ते गोळे असं थोडंसं छिद्र करून ठेवलेलं आहे वाफवायला. खूप सुंदर बघा ही पद्धत आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की पापड करा, अजिबात बिघडणार नाही. आणि बघा आता वाफवायला ठेवलेलं आहे. एक दहा मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे आणि बघायचं आहे वाफ आलेली आहे का. तुम्हाला जर वाटलं की आतमध्ये कच्चा आहे तर तुम्ही थोडंसं असं करा आणि परत एक वाफ येऊ द्या. खूप सुंदर बघा आता बघा शि आपलं पीठाला वाफ छान आलेली आहे. त्यानंतर परत एक वाफ येऊ दिली मी आणि आता परत पूर्ण छान वाफ आलेली आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये. बघा छान वाफ वाफ आलेली आहे आणि खूप सुंदर असं हे आपले पापड होणार आहे. बघा किती सुंदर असं पीठ, अजिबात गाठी अजिबात होत नाही. आता मी एका कॅरी बॅगमध्ये पीठ टाकून घेतलं. कॉटनच्या कापडमध्येही करता येतं, पण बॅगमध्ये छान मऊ झालं हे पीठ. आता बघा किती सुंदर असं आपलं पीठ झालेलं आहे. आता बॅगेतून प्लास्टिकच्या पिशवीतून आपण काढून घेतलं. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि बघा असे छोटे छोटे आता आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. किती सुंदर झालं, एकही गाठ न होता अगदी कुणीही करू शकेल, ज्यांनाही खिशी घेता येत नाही कुणीही घेऊ शकेल. खूप सुंदर असं बघा आता आपण पापड करायला घेतले छोटे छोटे गोळे करून. बघा किती सुंदर असा आपला पापड दिसतो आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. आणि ह्या प्रकारे तुम्ही करून बघा. साबुदाणा, थोडी मूगडाळ घाला, खूप सुंदर असं चवीला होतं. खिशी घ्यायची झंझट नाही, खूप साधी सोपी पद्धत आहे. आता बघा आपले पापड आपण करून घेणार आहे. मशीननी असे प्रेस करायचे पापड. आणि तुम्हाला जर अजून छोटे पाहिजे तुम्ही करू शकता, पण आम्हाला भाज भाजलेले खूप आवडतात म्हणून आम्ही थोडीशी साईज मोठीच ठेवलेली आहे. म्हणून तळताना पण त्याला फुलायला अजून जागा नव्हती, तुकडे करून तळावे लागतात. पूर्ण पापड आता बघा आपण असे करून घेतले आणि आता साडीवर आपण वाळत घालणार आहे. किती सुंदर दिसताय बघा आपले पापड. तुम्ही ओवा आणि जिरं सुद्धा मिक्सरला बारीक करू शकता, पण मला व्हाईट कलर हवा होता म्हणून मी ओवा टाकलेला नाही, जिरं पण अख्खच टाकलेलं आहे. खूप सुंदर ही माझी पद्धत आहे, माझ्या डोक्यातली पद्धत आहे. मला खूप आवडले हे पापड. मी थोडे आधी करून बघितले म्हणून मी आता परत दीड किलोचे केले. आणि बघा किती सुंदर आपले पापड दिसत आहे.
खूप सुंदर असे आपले पापड झालेले आहे. बघा किती छान निघायला सुद्धा त्रास होत नाहीये. तेल अजिबात जास्त वापरायचं नाही, म्हणजे पापडांना वास येतो. बघा आता आपले पापड किती छान वाळण्यात आलेले आहे. आता भरपूर वाढलेले आहे. आता आपण यांना पलटी करून घेऊयात, म्हणजे छान अजून आपले पापड वाढतील. आता बघा आपण आपले पापड वाळून झाल्यानंतर बघा आता आपण छान असे आता आपले पापड वाळून झालेले आहे. बघा किती सुंदर आपले पापड झाले. आता आपण कढई ठेवली तेल तापवण्यासाठी. पापड आता तळून बघणार आहे. आम्ही खूप मोठे पापड केले, त्यामुळे बघा फुलायला सुद्धा जागा नाही. आणि अजून एकदा ऊन दाखवावं लागेल पापडांना. बघा किती सुंदर झालेला आहे पापड, खायला पण खूप मऊ, खूप सुंदर लागतो चवीला. तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीने आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी आवडली का नाही. माझी रेसिपी पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. आणि बघा किती सुंदर आपला पापड झालेला आहे. टेस्टसुद्धा खूप अप्रतिम ह्या पापडांची लागते. नक्की ट्राय करा. मी आधी थोडेच करून बघितले, मला आवडले ह्या पद्धतीने. बघा किती सुंदर आपले पापड झालेले आहे, खायला पण खूप सुंदर लागतं. माझी रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा.
थोडं लांबून धर बेटा, गैरे मोठे हात येत राह येत आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.